अ, नमस्ते. अ, लाईटचा थोडासा इश्यू असल्यामुळे आजचा लाईव्ह आपण घेत नाही आहोत. अ, त्यामुळे मी आपली क्षमा मागतो. आजचा लाईव्ह लाईट नसल्यामुळे आपल्याला घेणं अ, शक्य नाहीये. तर हा लाईव्ह आपण नेक्स्ट टाइम घेऊयात, असे मी अ, या लाईव्हच्या माध्यमातून आपल्याला सांगू इच्छितो. आपण जॉईन केलात, खूप खूप धन्यवाद. एक अ, आपल्याला नोटिफिकेशन मिळावं, एक सूचना अ, मिळावी यासाठी मी एक अ, थोड्यासाठी हा लाईव्ह चालू केला.